नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजून 30 मिनिटं म्हणजे 7:30 वाजत आलेले आहेत. मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत पावसाची शक्यता आहे याबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल घडताना आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. गेले 3 ते 4 दिवसापासून आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि कालपासून आपल्याला आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. आणि मित्र हो, आज दिनांक 20 सप्टेंबर आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्र आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, त्यासोबतच मराठवाडा, त्यानंतर कोकण विभाग आहे. या विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार नंदुरबार आहे, धुळे, त्यानंतर नाशिक, ठाणे आहे, पालघर, मुंबई, सोबतच अहमदनगर आहे. यासारख्या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यासोबतच आपल्याला इकडे नांदेड आहे, त्यानंतर परभणी आहे, लातूर, बीड, धाराशिव आहे, सोबतच सोलापूर, सांगली, सातारा यासारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. आणि मित्रो, आता आपण जो अंदाज पाहणार आहोत तो ECMWF या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. ECMWF या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला आज दुपारनंतर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता दिसत आहे. यामध्ये खास करून भंडारा, गोंदिया, सोबतच घोटी आहे, नागपूर, उमरेड, देसाईगंज या परिसरामध्ये आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, अहेरी, भामरागड आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच पांढरकवडा आहे, चंद्रपूर, ताडोबा, यवतमाळ, वर्धा, उमरेड या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अचलपूर आहे, वरुड आहे, कोंढाळी, आर्वी, वर्धा आहे, त्यानंतर कारंजा या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. सोबतच धारणी आहे, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, अकोट, खामगाव, अकोला आहे, कारंजा, चिखली या भागात सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह एका दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील, शक्यता फार कमी आहे.
त्यानंतर वाशिम आहे, पुसद आहे, सोबतच हिंगोली, उमरखेड, नांदेड आहे, त्यानंतर सेलू, लोणार आहे. या भागात बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. अहमदपूर आहे, देगलूर आहे, त्यानंतर उदगीर आहे, लातूर, परळी, केज, पेठ, तुळजापूर या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकतील. सोबतच माजलगाव आहे, सेलू आहे, त्यानंतर पैठण, जालना, छत्रपती संभाजीनगर, जामखेड आहे, केज, करमाळा या बहुतांश परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतील. त्यानंतर पैठण आहे, श्रीरामपूर आहे, अहमदनगर, दौंड, करमाळा, जामखेड, बारामती आहे, श्रीरामपूर आहे, या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. त्यानंतर आपल्याला नाशिक आहे, मनमाड, त्यानंतर इगतपुरी, पालघर, डहाणू, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर या भागातसुद्धा हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपल्याला कल्याण डोंबिवली, जुन्नर, मुंबई, खोपोली, खेड आहे, सोबतच पुणे, गोरेगाव, बारामती, दौंड आहे, या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. त्यानंतर चिपळूण, सातारा आहे, सोबतच रत्नागिरी, राजापूर, सोबतच सावंतवाडी आहे, कोडोली, सांगली, कराडविटा येथे सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.